नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी. जत नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत बहुजन समाज पार्टीतर्फे सौ तस्मिन जिलानी जमादार यांची वॉर्ड क्रमांक चार मधून उमेदवारी जाहीर झाले असून त्यांची प्रभागात जोरदार तयारी चालू आहे. सौ तस्मिन जमादार हे कै रफिक जमादार यांची सून व जिलानी जमादार यांची पत्नी आहेत. जिलानी जमादार हे जमादार सॉमिलचे मालक आहेत. जिलानी जमादार यांचे प्रभागात सर्व समाजाशी मैत्रीपूर्ण वातावरण आहे. जमादार यांचे राजकीय पार्श्वभूमी असून त्यांचे वडील कै रफिक जमादार जत ग्रामपंचायत सदस्य होते व लोकसभा निवडणूक लढवल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात त्यांची चर्चा होती. कै रफिक जमादार यांची सून निवडणूक लढवणार असल्याने प्रभागात सकारात्मक वातावरण तयार झाले आहे. वॉर्ड क्रमांक चार हे बी एस पीचा बालेकिल्ला असून गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत बी एस पी पक्षाचा उमेदवार निवडून आल्याने बी एस पीची ताकद वाढली असून बी एस पी नेते अतुल कांबळे यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात असून जमादार यांना उमेदवारी दिल्याने मुस्लिम समाजाला न्याय देण्याचे काम बहुजन समाज पार्टीने केले असल्याची वॉर्डात चर्चा सुरू आहे.